नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या लोकांसाठी वीस मार्च ते एकतीस मार्च या कालावधीतले महत्त्वाचे भविष्य. या काळात तुम्हाला कोणत्या संधी मिळतील, कोणत्या अडचणी तुमच्यावर येऊ शकतात आणि कोणते शुभ उपाय तुम्ही करायला हवेत, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या काळात कन्या राशीवर बुध, गुरु आणि राहू या ग्रहांचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे काही सकारात्मक संधी मिळतील, पण सावध राहणेही आवश्यक आहे. मित्रांनो, बुध ग्रहामुळे बुद्धिमत्ता आणि संवाद याच्यामध्ये यश मिळेल. करिअरमध्ये चांगली संधी मिळेल. नवीन कौशल्य शिकण्याचा उत्तम काळ हा असेल. नोकरी आणि व्यवसायात यश तुम्हाला नक्की मिळेल. गुरुग्रहामुळे भाग्य आणि समृद्धी वाढेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. चांगली गुंतवणूक करण्याचा योग्य काळ हा आहे. कौटुंबिक जीवनात आनंद येईल. राहूमुळे भ्रम आणि संभ्रम निर्माण होतील. चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. अफवांपासून दूर राहा. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. या काळात चांगली संधी मिळतील, पण सावध राहणे आवश्यक आहे. मित्रांनो, कन्या राशीच्या लोकांसाठी हा कालावधी करिअर आणि आर्थिक प्रगतीसाठी चांगला आहे, पण धाडसाने निर्णय घ्या. नोकरदारांसाठी प्रमोशन किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. संवाद कौशल्य सुधारल्यामुळे वरिष्ठ खुश राहतील. बावीस मार्च आणि एकोणतीस मार्च हे करिअरसाठी शुभ दिवस आहेत. व्यावसायिकांसाठी नवीन ग्राहक मिळतील. व्यवसायात आर्थिक फायदा होईल. धनलाभासाठी पंचवीस मार्च हा चांगला दिवस आहे. तुमच्या मेहनतीमुळे आर्थिक स्थिरता तुम्हाला मिळेल. मित्रांनो, या काळात प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. नवीन नाते जोडण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत चांगले क्षण घालवाल. मोकळेपणाने संवाद साधा. काही मतभेद वैवाहिक जीवनात होऊ शकतात, पण संयम ठेवा. सहज संवाद ठेवल्यास नाते सुधारतील. पंचवीस ते अठ्ठावीस मार्च हे नातेसंबंध सुधारण्यासाठी शुभ दिवस आहे. विश्वास आणि प्रेमाने नाते अधिक मजबूत होते. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ संमिश्र असेल. विशेषतः मानसिक तणाव तुम्ही टाळायला हवा. पचन संस्थेशी संबंधित समस्या संभवतात. व्यायाम आणि योग केल्याने शरीर तंदुरुस्त राहील. आहारात ताजे पदार्थ आणि पाणी भरपूर प्या. तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा करा. सकारात्मक विचार ठेवा. राहूच्या प्रभावामुळे भ्रम निर्माण होऊ शकतो, त्यामुळे निर्णय तुम्ही विचारपूर्वक घ्या. स्वास्थ्य राखण्यासाठी नियमित योग आणि संतुलित आहारावर भर द्या. मित्रांनो, काही उपाय आहेत जे केल्याने ग्रह अनुकूल होतील आणि जीवनात आनंद निर्माण होईल. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि श्री विष्णूची आराधना आणि पूजा करा. तुमच्यासाठी काही शुभ दिवस आहेत एकवीस मार्च, चोवीस मार्च आणि तीस मार्च. तर मित्रांनो, कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ संधी आणि यश मिळवणारा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.